जेव्हा एखाद्या वडिलांना आपल्या मुलाशी भेटण्याच्या आनंदात आयुष्यातील सगळा थकवा विसरून जातो, पण मुलगा त्याला जगासमोर नाकारतो, तेव्हा हृदय कसं तुटतं. वाराणसीच्या पवित्र गंगेच्या काठावर एका रिक्षाचालकाने आपल्या मुलाला जिल्हाधिकारी DM बनवलं. पण एका नकाराने त्याच्या हृदयाला हळूच चूरचूर करून टाकलं. मग एक कट, एक लपलेलं रहस्य आणि एक अनोखी मदत यामुळे सगळं बदलून गेलं. खरंच का वडिलांचं प्रेम मुलाला त्याच्या मुळापर्यंत परत आणू शकतं? ही हृदयस्पर्शी कथा पाहा. वाराणसीच्या गंगा घाटांवर सकाळच्या पहिल्या किरणांनी पवित्र जलाला चुंबन घेतलं होतं. दशाश्वमेध घाटाजवळ, जिथे भक्त मंत्राच्या गजरात बुडालेले होते, तिथे एक 60 वर्षांचा वृद्ध सायकल रिक्षा उभा करून घाम पुसत होता. फाटलेला कुर्ता, कपाळावर खोल सुरकुत्या आणि पायात तुटलेल्या चपला. नाव होतं त्याचं श्यामलाल तिवारी. व्यवसायाने रिक्षाचालक. चेहऱ्यावर साधेपणाची हसरी आणि डोळ्यात आपल्या मुलाशी भेटण्याची बेचैनी. श्यामलालचं आयुष्य सोपं नव्हतं. त्यांची पत्नी गीता गरिबीमुळे वेळेवर उपचार न मिळाल्याने मरण पावली होती. त्या रात्री जेव्हा गीताने शेवटचा श्वास घेतला, तेव्हा श्यामलालनी आपल्या दोन मुलांना, विक्रम आणि अनिल, पाहून मनाशी पक्कं केलं होतं. माझा मोठा मुलगा अधिकारी होईल, जेणेकरून दुसऱ्या कोणत्याही कुटुंबाला असं दुःख सहन करावं लागणार नाही. आज विक्रम 32 वर्षांचा वाराणसीचा जिल्हाधिकारी DM होता. त्याचं कार्यालय कचहरी रोडवर गंगेच्या काठावर असलेल्या भव्य इमारतीत होतं. श्यामलालनी आपल्या कुर्त्याच्या खिशातून एक जुना तांब्याचा लॉकेट काढला. गीताची शेवटची निशाणी, ज्यात तिचा फोटो होता. तो लॉकेट त्यांच्यासाठी फक्त धातूचा तुकडा नव्हता, तर गीताच्या आठवणींचा खजिना होता. त्यांनी खोल श्वास घेतला. रिक्षा घाटावर सोडून कचेरी रोडच्या दिशेने निघाले. रस्त्याच्या केदार घाटाच्या पायऱ्यांवर भक्तांची गर्दी, मंदिरांच्या घंटा आणि गंगेच्या लाटांचा आवाज त्यांच्यासोबत होता. पण त्यांच्या मनात फक्त एकच इच्छा होती, आपल्या मुलाला, विक्रमला मिठी मारायची. ज्याला त्याने रिक्षा चालवून, रात्रंदिवस मेहनत करून शिकवलं होतं. DM कार्यालयाच्या भव्य गेटवर पोहोचताच सिक्युरिटी गार्डने रोखलं. "कुठे जाताय बाबा? " श्यामलालनी हसत आपला फाटलेला कुर्ता नीट करत म्हटलं. मला विक्रम तिवारी यांना भेटायचंय. तो माझा मुलगा आहे." गार्डने त्यांच्या तुटलेल्या चप्पल आणि घामाने भिजलेला चेहरा पाहिला. मग उपहासाने म्हणाला, "DM साहेब तुमचे मुलगे? बाबा, मजाक करू नका." श्यामलाल शांतपणे म्हणाले.
नाही मुला, मी रिक्शा चालवून त्याला शिकवलं. त्याच्या फीसाठी मी अनेक रात्री उपाशी राहिलो. तो माझाच मुलगा आहे. गार्डने संशयाने पाहिलं आणि आत गेला. कार्यालयाच्या वातानुकूलित खोलीत विक्रम स्वच्छ सूटमध्ये आपल्या सहकारी IAS Sarita आणि काही अधिकाऱ्यांसोबत जमीन विवाद प्रकरणावर चर्चा करत होता. टेबलवर कागदपत्रं पसरलेली होती आणि भिंतीवर गंगेचं चित्र रेखाटलं होतं. गार्डने जाऊन सांगितलं, "सर, बाहेर एक वृद्ध आले आहेत. श्यामलाल तिवारी म्हणतात. तुम्ही त्यांचे मुलगे आहात?" विक्रमचा चेहरा एक क्षण थांबला. त्याने गेल्या महिन्यात स्टाफला सांगितलं होतं की त्यांचे वडील मोठे व्यापारी आहेत आणि लंडनमध्ये राहतात. हा खोटं त्याने म्हणून सांगितलं होतं, कारण त्याला भीती होती की लोक रिक्षाचालकाच्या मुलाला DM म्हणून आदर देतील का? सरिताने प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. विक्रमने टेबल घट्ट धरून आणि थंड आवाजात म्हणाला, "सांगा, मी कोणत्याही श्यामलालला ओळखत नाही." गार्ड बाहेर आला. श्यामलाल अजूनही गेटवर उभे होते. डोळे दरवाजावर खिळलेले, जणू विक्रम धावत येईल असं वाटत होतं. गार्ड म्हणाला, "बाबा, DM साहेबांनी नकार दिलाय. ते म्हणाले ते तुम्हाला ओळखत नाही." श्यामलालांची हसरी नाहीशी झाली. डोळे पाणावले आणि लॉकेट घट्ट धरलेल्या हाताने कापू लागले. ते शांतपणे रिक्षाकडे निघाले. वाराणसीच्या त्या गल्लीत, जिथे ते वर्षानुवर्षे रिक्षा चालवत होते, आज त्यांचे पाऊल लटपटत होते. गंगेच्या काठावर जिथे ते रोज प्रार्थना करत, आज त्यांच्या मनात फक्त एकच प्रश्न घुमत होता, खरंच माझा मुलगा मला विसरला का? रस्त्यात ते एका चहाच्या टपरीवर थांबले. तिथे त्यांचा धाकटा मुलगा, 24 वर्षांचा अनिल चहा बनवत होता. अनिलने त्यांच्या चेहऱ्यावरील उदासी पाहिली आणि विचारलं, "बाबूजी, तुम्ही इतके शांत का आहात? काय झालं?" श्यामलालनी डोके खाली घालून सांगितलं, "आज मी विक्रमला भेटायला गेलो होतो. त्याने मला ओळखायला नकार दिला बेटा." अनिलचा चेहरा रागाने लाल झाला. "हे कसं शक्य आहे? मी आत्ताच जातो, भैय्याला विचारतो." श्यामलालनी त्याचा हात धरला. नको अनिल, ज्याला आपल्याची किंमत कळत नाही त्याला समजावून काय फायदा?" पण अनिलच्या मनात वादळ उठलं होतं. तो विचार करत होता की ही बातमी वर्तमानपत्रात लीक करावी का, जेणेकरून विक्रमला त्याच्या चुकीची जाणीव होईल. पण मग त्याने बाबूजींच्या उदास डोळ्यांकडे पाहिलं आणि शांत राहिला. घर पोहोचल्यावर श्यामलालनी रिक्षा कोपऱ्यात उभा केला. त्यांचं छोटंसं घर रामनगरच्या अरुंद गल्लीत मातीच्या भिंती आणि तुटलेल्या खाटांचं होतं. ते शांतपणे खाटेवर बसले. गीताचं लॉकेट हातात घेऊन. डोळ्यात अश्रू होते, पण आवाजच नव्हता. अनिलने वारंवार विचारलं, पण श्यामलाल फक्त शांत राहिले. त्या रात्री घरात त्या रात्री घरात स्तब्धता पसरली होती. भिंतीवर लटकलेल्या घड्याळाची टिकटिक आणि गंगेच्या दूरच्या लाटा यांचाच आवाज येत होता. श्यामलाल रात्रभर करवट बदलत राहिले. विचार करत राहिले, माझीच चूक होती का? विक्रमला गरजेपेक्षा जास्त स्वप्नं दाखवली का? दुसरीकडे DM कार्यालयात विक्रम सामान्य दिसण्याचा प्रयत्न करत होता. पण त्याच्या मनात एक अस्वस्थता होती. त्याला ते दिवस आठवत होते, जेव्हा बाबूजी त्याला रिक्षावर बसवून शाळेत, जेव्हा त्याच्या पुस्तकांसाठी बाबूजींनी आपल्या चपला विकल्या, जेव्हा गीताच्या मृत्यूनंतर बाबूजींनी कधी दुसऱ्या लग्नाचा विचारही केला नाही, फक्त मुलांसाठी. पण ही अस्वस्थता लहान होती, जोपर्यंत एक कट सर्व काही उलथून पालथून टाकत नाही. DM कार्यालयात एक अधिकारी, विनोद गुप्ता, विक्रमचा जुना स्पर्धक होता. विनोदला विक्रमच्या प्रगतीचा मत्सर होता. त्याने गुप्तपणे शोध घेतला की विक्रमने आपल्या वडिलांबद्दल खोटं बोललेलं आहे. विनोदने एका स्थानिक पत्रकाराला ही बातमी लीक केली आणि दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर सुरख्या होत्या. वाराणसीच्या DMचं खोटं, रिक्षाचालक वडिलांना नाकारलं. कार्यालयात खळबळ उडाली. सरिताने वर्तमानपत्र दाखवत विचारलं, विक्रम, हे खरं आहे का? तुम्ही आपल्या वडिलांना का नाकारलंत? विक्रम शांत राहिला, पण त्याचं मन आता तुटत होतं. विनोदने संधी साधली आणि अफवा पसरवली की विक्रम भट आहे, जेणेकरून त्याला सस्पेंड करता येईल. अफवा पसरली की विक्रम भ्रष्ट आहे, जेणेकरून त्याला सस्पेंड करता येईल. त्याच दिवशी एक गरीब शेतकरी हरिप्रसाद आपल्या 18 वर्षांच्या मुली राणीसह DM कार्यालयात आला. त्याची जमीन एका जमीनदाराने हडप केली होती. तो हात जोडून विनवणी करत होता, साहेब, माझ्या मुलीच्या लग्नासाठी फक्त हीच जमीन उरली आहे, ती वाचवा. हरिप्रसादचे फाटके कपडे, घामाने भिजलेला चेहरा आणि निराश डोळे, हे सगळं विक्रमला त्याच्या बाबूजींची आठवण करून देत होतं. त्याने तात्काळ प्रकरणाची सुनावणी सुरू केली आणि जमीनदाराला नोटीस पाठवली. पण हरिप्रसादच्या विनवण्या, त्याची व्याकुळता विक्रमच्या हृदयाला चिरत होती. त्या रात्री तो झोपला नाही. त्याला जाणवलं की आपल्या बाबूजींना नाकारून त्याने किती मोठी चूक केली. दुसऱ्या दिवशी वाराणसीत गंगा आरतीचं वातावरण होतं. दशाश्वमेध घाटावर दिव्यांची रोषणाई आणि मंत्रांचा गजर. पण विक्रमचं मन अशांत होतं. त्याला आणखी एक बातमी मिळाली. विनोदने जमीनदारासोबत मिळून हरिप्रसादविरुद्ध खोटं केस बनवलं आहे, जेणेकरून विक्रमची प्रतिमा आणखी खराब होईल. विक्रमने ठरवलं, आता चूप राहण्याची वेळ नाही. तो थेट आपल्या गावी रामनगरला निघाला. तिथे श्यामलालचं घर होतं. मातीच्या भिंती, तुटलेली खाट आणि गंगेची हवा. श्यामलाल चहाची केटली घेऊन शांत बसले होते. डोळे ओले होते, पण चेहऱ्यावर तेच साधेपण. तेवढ्यात दरवाजावर ठोठाव झाला. अनिलने उघडलं.
तर समोर विक्रम उभा होता. डोळे खाली, हात कापत होते. तो बाबूजीकडे गेला, गुडघ्यावर बसला आणि रडत म्हणाला, "बाबूजी, मला माफ करा. मी जगाच्या नजरेत इज्जत मिळवण्यासाठी तुम्हाला नाकारलं. मला भीती वाटली की लोक रिक्षाचालकाच्या मुलाला DM म्हणून मान देतील का?" श्यामलालचे डोळे पाणावले. त्यांनी कापऱ्या हातांनी विक्रमचं डोकं वर केलं. "बेटा, मी रागावलेलो नाही. मी तर फक्त तुला भेटायला आलो होतो. म्हणाले की तू मला मिठी मारशील." विक्रम फुटून रडू लागला. अनिल, जो रागात होता, तो जवळ आला. "भैय्या, तुम्ही बाबूजींना किती दुःख दिलंत. रात्रभर ते जागत राहिले आणि तुम्ही त्यांना अपमानित केलं." विक्रमने अनिलचा हात धरला. "मी सगळं चुकीचं केलं. पण आता मी जगाला सांगणार की मी रिक्षाचालकाचा मुलगा आहे." तेवढ्यात श्यामलालनी एक जुना पत्र काढला. "विक्रम, एक गोष्ट सांगायची आहे. तुझ्या आईच्या मृत्यूनंतर मी कधीच दुसरं लग्न केलं नाही. पण मी एका अनाथ मुलीला, मीनाला गोद घेतलं होतं. ती आता लखनौमध्ये शाळेत शिक्षिका आहे. मी तुला कधी सांगितलं नाही, कारण मला भीती होती की तू माझ्यापासून आणखी दूर होशील." विक्रम आणि अनिल स्तब्ध झाले. विक्रम म्हणाला, "बाबूजी, तुम्ही इतकं मोठं हृदय दाखवलंत आणि मी तुम्हाला अपमानित केलं." दुसऱ्या दिवशी विक्रम आपल्या बाबूजी आणि अनिलला आपल्या कारमध्ये DM कार्यालयात घेऊन गेला. गेटवर तोच गार्ड होता, जो आता वाकून सलाम करत होता. विक्रमने प्रेस कॉन्फरन्स बोलावली. गंगा आरतीनंतर हजारो लोक जमले होते. त्याने मायक्रोफोन घेतला आणि म्हटलं, "हे माझे बाबूजी, श्यामलाल तिवारी. त्यांनी रिक्षा चालवून मला DM बनवलं. मी यांच्यापासून डरलो होतो, पण आता मला त्यांचा अभिमान वाटतो." सरिताने टाळ्या वाजवल्या. विक्रम, तुम्ही सत्य निवडलंत. ही खरी हिंमत आहे." पण कथा इथे संपत नाही. हरिप्रसाद आणि गावकऱ्यांनी जमीनदारांविरुद्ध आंदोलन सुरू केलं. विक्रमने केवळ हरिप्रसादची जमीन परत मिळवून दिली नाही, तर विनोदच्या कटाचा पर्दाफाश केला. तपासात समजलं की विनोदने अनेक गरिबांची जमीन जमीनदारांना हडपण्यात मदत केली होती. विनोदला सस्पेंड करण्यात आलं. त्या रात्री गंगा घाटावर एक सन्मान समारंभ झाला. तिथे श्यामलालांना "गंगा का सपूत" ही पदवी देण्यात आली. पुढील काही महिन्यांत विक्रमने बाबूजी, अनिल आणि मीनासाठी नवीन घर बांधलं. मीना, जी आता कुटुंबाचा भाग होती, तिने आपल्या शाळेत गरीब मुलांसाठी मोफत वर्ग सुरू केले. अनिलने आपली चहाची टपरी सोडून लखनौच्या एका कॉलेजात प्रवेश घेतला. विक्रमने एक नियम बनवला. प्रत्येक गरिबाची अर्ज प्रथम ऐकली जाईल.
तो म्हणे, माझे बाबूजीही एकदा असेच गेटवर उभे राहिले होते. आता माझी जबाबदारी आहे की कोणीही निराश होऊन परत जाणार नाही. शेवटी मित्रांनो, खरी इज्जत जगाच्या नजरेत नसते, ती आप्तांच्या प्रेमात, आपल्यांच्या प्रेमात आणि सत्यात असते. ही कथा आपल्यांची इज्जत आणि जगाची इज्जत यापैकी एक निवडायची असेल तर तुम्ही काय निवडाल? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर ही हृदयस्पर्शी कथा तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही कथा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.